मित्रांनो, Rte पंचवीस टक्के रिझर्वेशन दोन हजार सव्वीस सत्तावीससाठी जे पालक Rte ॲडमिशनच्या प्रतीक्षेमध्ये होते त्यांच्यासाठी गुड न्यूज आहे. मित्रांनो, फायनली Rte पंचवीस टक्के रिझर्वेशन ऑनलाईन ॲप्लिकेशनची डेट ही डिक्लेअर करण्यात आलेली आहे. तुम्ही इथे पाहू शकता, माझ्याकडे सात पानाचं परिपत्रक आलेलं आहे. यामध्ये तुम्ही पाहू शकता Rte पंचवीस टक्के दिनांक तुम्ही पाहू शकता तेरा दोन दोन हजार सव्वीस दिनांक, म्हणजेच तेरा तारखेचं हे परिपत्रक आहे. आणि याच्यामध्ये सात पानामध्ये मित्रांनो भरपूर डिटेल ही सांगण्यात आलेली आहे. यामध्ये तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंट आता अपलोड करावे लागणार आहेत याची सुद्धा माहिती तुम्हाला देण्यात आलेली आहे. या व्हिडिओमध्ये सर्वात पहिलं Rte Admission केव्हापासून चालू होईल हे पाहणार आहोत आणि या येणाऱ्या व्हिडिओमध्ये मित्रांनो डीपमध्ये माहिती आपण घेणार आहोत की Rte फॉर्म भरत असताना तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंट अपलोड करावे लागणार आहेत, कारण याच्या आधी डॉक्युमेंट अपलोड करावे लागत नव्हते. मित्रांनो, या परिपत्रकानुसार तुम्हाला आता डॉक्युमेंट अपलोड करावे लागणार आहेत. तर सर्वात पहिला आपण ती तारीख पाहूयात Rte Admission ऑनलाईनची. तर अशा प्रकारे आपण खाली येऊया. खाली आल्याच्या नंतर इथे तुम्ही पाहू शकता मित्रांनो, बालकाचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार अधिनियम दोन हजार नऊ मधील कलम बारा सी नुसार दुर्बल व वंचित घटकांतील बालकांना स्वयं अर्थसहाय्यित शाळा, विना अनुदानित शाळा शाळांमध्ये Rte पंचवीस टक्के सन दोन हजार सव्वीस सत्तावीस या वर्षासाठी प्रवेश प्रक्रिया ऑनलाईन पद्धतीने राबविण्यात येत आहे. शासन निर्णय बारा दोन सव्वीस नुसार बालकांचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार अधिनियम दोन हजार नऊ नुसार वंचित व दुर्बल गटातील बालकांना पंचवीस टक्के प्रवेश प्रक्रिया राबविण्याबाबत सुधारित सूचना निर्गमित करण्यात आलेल्या आहेत. त्यानुसार आपण थोडंसं खाली येऊयात. खाली आल्याच्या नंतर तुम्ही इथे पाहू शकताय, बालकांच्या पालकांकडून Rte पंचवीस टक्के प्रवेश ऑनलाईन अर्ज भरण्याची प्रक्रिया दिनांक सतरा दोन दोन हजार सव्वीस ते दिनांक दहा तीन दोन हजार सव्वीस या कालावधीपर्यंत या पोर्टलवरती जाऊन तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे. म्हणजेच मित्रांनो, उद्या सतरा तारीख आहे, म्हणजे उद्यापासून मित्रांनो Rte ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया ही चालू होणार आहे. त्यामुळे सर्व पालकांनी या कालावधीमध्ये आर टी ईचा फॉर्म भरून घेणं गरजेचं आहे. आता तो फॉर्म कसा भरायचा याच्या रिलेटेड डीपमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येणार आहे. त्याच्या अगोदर आर टी ईसाठी कोणकोणते डॉक्युमेंट अपलोड करावे लागणार आहेत हा सुद्धा व्हिडिओ येणार आहे. त्यामुळे तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर सर्वात पहिला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण Rte रिलेटेड भरपूर व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड करण्यात येत आहेत, करण्यात आलेले आहेत. त्यामुळे पुढील व्हिडिओ माहिती घेण्यासाठी सर्वात पहिला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.